आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
महाकुंभमध्ये स्नान करण्यासाठी आलेल्या महिलेची तिच्यासोबत आलेल्या एका पुरुषानं हत्या केली आहे. या पुरुषानं महिलेचा धारदार शस्त्रानं गळा चिरून हत्या केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही महिला एका पुरुषासोबत महाकुंभमध्ये आली होती. तिकडे काही काळ आराम करण्यासाठी दोघे आझादनगरच्या एका खोलीमध्ये राहिले. या घरात आधीपासूनच भाडेकरू राहत होते. बुधवारी सकाळी जेव्हा ते बाथरूममध्ये गेले तेव्हा त्यांना महिलेचा मृतदेह दिसला. या महिलेची हत्या धारदार शस्त्रानं करण्यात आली आहे. या महिलेचं वय जवळपास 35 वर्ष आहे. तसंच तिची ओळख अजून पटलेली नाही. ही महिला एका पुरुषासोबत महाकुंभमध्ये आली होती असं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. या पुरुषाचा शोध पोलीस घेत आहेत. महिला आणि तिच्यासोबत आलेल्या व्यक्तीने इथल्या घरात थांबण्यासाठी जागा मिळावी अशी विनंती केली. तसंच आपण दिल्लीहून आल्याचं दोघांनी सांगितलं. घराचा मालक इथून लांब राहतो, त्यामुळे घराची देखभाल बाजूला असलेला दुकानदार करतो. या दुकानदारानं दोघांनाही तिकडे राहायला परवानगी दिली. यानंतर सकाळी बाथरूममध्ये महिलेचा मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडलेला दिसला. मृतदेह सापडल्यानंतर दुकानदारानं लगेचच पोलिसांना बोलावलं. यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून त्यांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवलाय. पोलिसांनी आरोपीची ओळख पटवून त्याला पकडण्यासाठी CCTV footage तपासायला सुरुवात केली आहे. पण मृतदेह सापडल्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. लवकरच आरोपीचा शोध घेऊ असं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे.
आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.